हरिपाठ मंडळ श्री शंकर मंदिर सावरगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 41 वे व संगीतमय शिवमहापुराण महोत्सवामुळे सावरगाव नगरी मंत्रमुग्ध. धार्मिक कार्यक्रमामुळे गावात एकोपा वाढतो आणि परिणामी विकास कामेही मार्गी लागतात. सर्वत्र प्रसन्न वातावरण राहिल्याने नागरिकही आनंदित राहतात. हीच भावना लक्षात घेता सावरगाव येथे दरवर्षीप्रमाणे हरिपाठ मंडळ श्री शंकर मंदिर सावरगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा वर्ष 41चे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने सलग 7 दिवस विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाची रेलचेल होती. दिनांक 17 नोव्हेंबर 2024 ते 24 नोव्हेंबर 2024पर्यंत 7 दिवस भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला. पहिल्या दिवशी तीर्थस्थापना, कलशपूजन सौ वनिता सुरेश बोर्डे यांच्या हस्ते पूजाविधी, हरिभक्त पारायण चक्रधर पांडे महाराज व जिल्हा परिषद सदस्या सौ पार्वताबाई गुणवंत काळबांडे यांच्या उपस्थितीत संपन्न व दुपारी 1 वाजता शिवपुराण पूजा अर्चना सौ अंजली सतीशजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली व नियोजित कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. 24 प्रहर नामघोष बिना व सकाळी 5 वाजता सनईवादन, सकाळी 6 ते 7 वाजता काकडा, 8 ते 11 वाजता ज्ञानेश्वरी पारायण कथा, हरिभक्त पारायण विकास येवले महाराज, हरिभक्त पारायण सुलोचना खोबरकर, शिवपुराण कथा दुपारी 1 ते 5 प्रवक्ते हरिभक्त पारायण मंगेश गावंडे महाराज आळंदी देवाची, सायंकाळी 5:30 ते 6:30 परिपाठ शंकर मंदिर देवस्थान व रोज रात्री 8 ते 11 कीर्तन अशोक पालिवाल महाराज कारंजा घाडगे, हरिभक्त पारायण अनिल अहेर महाराज नागपूर, हरिभक्त पारायण देवदास ढोबळे महाराज खंडाळा, हरिभक्त पारायण तेजराव कांजरेकर महाराज नरखेड, हरिभक्त पारायण गोरक्षनाथ उदागे महाराज आळंदी देवाची, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर भुतेकर महाराज आळंदी देवाची व काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण मंगेश गावंडे महाराज आळंदी देवाची व दिनांक 24 रोज रविवारला सकाळी 8 ते 12 वाजता ग्रंथाची पालखी देवाची शोभायात्रा निघून सावरगाव नगरीमध्ये भ्रमण करण्यात आले व बाजार चौक, बसस्टँड, चौका चौकात प्रत्येक ठिकाणी पालखीचे पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. तसेच शोभायात्रेदरम्यान भाविक भक्तांना नाश्ता, चहा, सरबत, केळी, लाडू, चिवडा इत्यादी खाद्यपदार्थ गावकऱ्यांतर्फे देण्यात आले. यामध्ये गावातील व बाहेरगावातील दिंड्या, बँड पार्टी, झाकी, बग्गीसह प्रभात फेरी निघून मंदिरात पोहोचली व 1 वाजता काल्याचे कीर्तन, त्यानंतर 3 वाजतापासून महाप्रसाद वितरण करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सौ सुवर्णा वानखेडे, उपाध्यक्ष दिवाकर बोदड, सचिव संजयजी खोडे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर मेटांगळे, कोषाध्यक्ष गंगाधरजी देऊळकर, सहसचिव रुपेश मुरलीधर बारी, सदस्यगण पुंडलिक माहुलकर, गणेश बांगडे, प्रेमराज ठोंबरे, गौरव रमेशराव रेवतकर, बंडू बरगट, अजाबराव रेवतकर, गुलाबराव काळबांडे, ओमकार काळबांडे, रामचंद्र हिरुटकर, सुनील रोकडे, बंडू रेवतकर, लीलाधर बालपांडे, भीमराव माकोडे, अक्षय बोर्डे, आत्मारामजी रेवतकर, अरविंद काळबांडे, विकास मेटांगळे, बाबाराव मनकवडे, दिवाकर काळबांडे, सुरेश गोडबोले, वामन ठोंबरे, प्रमोद सावरकर, ईश्वर ठोंबरे, शेखर सिरसाम, मुरलीधर कोठे, देवेंद्र रेवतकर, अनिकेत सावंत, चंद्रशेखर क्षीरसागर, हिराचंद्र बेलखेडे, एकनाथ मेटांगळे, रितेश हिरुटकर, लवेश हिरुटकर, अविनाश ठोंबरे, सौ विजया रेवतकर व गावकरी व हरिपाठ मंडळ, श्री शंकर मंदिर तसेच परिसरातील मंडळी आदींच्या सहकार्यातून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी महेश बेलखेडे, Maharashtra Today News, Narkhed Katol.